नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. मान्सूनची वाट पाहणाऱ्या आपल्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील पाच दिवसांमध्ये मान्सून केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच राज्यात पुढील काही दिवस काही ठिकाणी पावसासाठी पोषक हवामान असल्याचेही हवामान विभागाने स्पष्ट केले आहे. मान्सूनची आतुरतेने वाट पाहणाऱ्या देशातील शेतकऱ्यांसाठी हवामान विभागाने आज खुशखबर दिली आहे. हवामान विभागाने आज स्पष्ट केले आहे की मान्सून पुढील पाच दिवसांमध्ये केरळमध्ये दाखल होईल. तसेच मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असून पुढील पाच दिवस मान्सून दक्षिण अरबी समुद्र, उर्वरित मालदीव आणि कोमोरिन भाग, लक्षद्वीपचा आणखी काही भाग, केरळ, आग्नेय आणि मध्य बंगालचा उपसागर तसेच ईशान्य भारतातील काही भाग व्यापेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनने काल म्हणजेच रविवारी श्रीलंका आणि बंगालच्या उपसागरात काही भागांमध्ये प्रगती केली होती, पण आज मान्सूनने याच भागात मुक्काम केला आहे. मात्र मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान असून मान्सूनची वाटचाल कायम राहील असा अंदाज देखील हवामान विभागाने दिला आहे. केरळ, लक्षद्वीप, अंदमान आणि निकोबार भागात जोरदार पाऊस होण्याचा अंदाज देखील हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने आज राज्यातील काही भागात पावसाचा आणि काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे जिल्ह्यात तर मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे आणि नगर तसेच मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली आणि नांदेड तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तसेच हवामान विभागाने आज अकोला, नागपूर, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. तर उद्या अकोला, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे.